Hello all, जो गेम आपण आत्ता बघणार आहोत तो 2017 साली झालेल्या World Rapid Championship स्पर्धेमधील सामना आहे. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला Luke McShane आणि काळ्या बाजूला Viswanathan Anand. तर हा एक रॅपिड सामना आहे जो खरोखरच एक अमेझिंग गेम आहे, जो तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही नक्की शेअर कराल. तर या डावात काय झालं ते आपण बघू. डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली E4, उत्तर आले C5, Sicilian defence, knight F3, E6. आपण बघतो की युज्युअली काळा प्लेअर सुद्धा घोडा डेव्हलप करतो, पण या केसमध्ये आनंदने E6 ही चाल खेळली आहे. आणि तुमच्या लक्षात आलं असेल की काळ्या खेळाडूची जी ओपनिंग आहे ही फ्रेंच डिफेन्स टाईप ओपनिंग झालेली आहे आणि ह्या ओपनिंगला जे आहे ते सिसिलियन डिफेन्स फ्रेंच व्हेरिएशन असं सुद्धा म्हणतात. पुढची चाल होती G3, knight C6, bishop G2, knight F6, queen E2, D5, E takes D5, knight takes D5, castle by white, bishop E7, rook D1, queen B6, knight A3, castle by black. तुम्ही जर पाहिलं तर जरी ओपनिंग सिसिलियन डिफेन्सची झाली असली तरीही त्यातलं फ्रेंच व्हेरिएशन आपल्याला बघायला मिळालेलं आहे आणि हा जो सेटअप आहे हा फ्रेंच डिफेन्समध्ये अनेक वेळा तुम्हाला बघायला मिळतो. तर या अशा परिस्थितीमध्ये एक प्रॉब्लेम काळ्या खेळाडूचा असा होतो की तुम्ही जर पाहिलं तर काळ्या खेळाडूचा पांढरा उंट हा काहीसा ब्लॉक झालेला असतो. बट फ्रेंच डिफेन्स ही एक अतिशय सॉलिड ओपनिंग आहे. अटॅक करणं जितकं सोपं वाटतं किंवा जितकं सोपं दिसतं तेवढं या ओपनिंगमध्ये पांढऱ्या खेळाडूला अटॅक करणं तेवढं सोपं किंवा तेवढं पटकन पॉसिबल नाहीये. म्हणूनच कदाचित आनंदने फ्रेंच डिफेन्स यूज केला असेल. तर पुढची चाल होती knight C4, वजिरावरती अटॅक आहे म्हणून queen A6, D3, rook D8, knight C2 E5, knight takes E5, knight takes E5, F6, knight C4, B5. आणि आता आनंद जो आहे तो पांढऱ्या घोड्याचा पाठलाग करतोय. knight E3, bishop B7 आणि आता bishop B7 ही चाल खेळून आनंदने आपला उंट जो आहे तो फियंकेटो bishop ज्याला म्हणतात तशा पद्धतीने सेट केलेला आहे, जिथून तो H1 A8 हा लॉंग डायगोनल कंट्रोल करतोय. पुढची चाल होती rook E1, knight C7, bishop D2, bishop takes G2. आनंदने आपला उंट एक्सचेंज केला. Knight takes G2, E5, F4, bishop D6, F takes E5, bishop takes E5, bishop F4, bishop D4 check, king H1, Knight d5. Knight d5 ही चाल खेळून पांढऱ्या खेळाडूच्या काळ्या उंटावरती अटॅक आहे. C3 आणि त्याच्या बदल्यामध्ये पांढऱ्या खेळाडूने C3 ही चाल खेळून काळ्या खेळाडूच्या काळ्या उंटावरती काउंटर अटॅक केलेला आहे. तर या परिस्थितीमध्ये तुमची चाल काय असली असती? माझी खात्री आहे बऱ्याच लोकांनी उंट मागे घेतला असता किंवा घोड्याचा वापर करून उंट मारला असता आणि दोन्ही उंट एक्सचेंज होऊ दिले असते. पण आनंदने या परिस्थितीमध्ये एक अफलातून व्हेरिएशन शोधून काढलं. त्याने खेळलेली चाल होती knight टेक C3. तुम्ही जर पाहिलं तर आनंद प्यादासाठी आपल्या घोड्याचं बलिदान द्यायला तयार झालेला आहे. पुढची चाल होती बी टेक C3, ज्यानंतर bishop टेक C3 आणि तुम्ही जर पाहिलं तर दोन्ही हत्ती एका वेळी ट्रॅप झालेले आहेत. तर आनंदने आपल्या घोड्याचं बलिदान जरूर दिलं, पण त्या बदल्यामध्ये दोन प्यादी मिळवली आणि आता दोन्ही उंट एका वेळी ट्रॅप केलेले आहेत. पुढची चाल होती queen G4, bishop takes A1, rook takes A1. म्हणजे आता तुम्ही जर पाहिलं तर पांढऱ्या खेळाडूकडे 4 मोहरे आहेत, काळ्या खेळाडूकडे 3 मोहरे आहेत. पण तुम्ही जर पाहिलं तर काळ्या खेळाडूकडे 6 प्यादी आहेत, तर पांढऱ्या खेळाडूकडे 4 प्यादी आहेत. म्हणजेच अजूनही ही जी परिस्थिती आहे ही काहीशी इक्वल आहे, कारण पांढऱ्या खेळाडूकडे 4 मोहरे जरी असले तरी काळ्या खेळाडूकडे 2 हत्ती आहेत, म्हणून ही पोझिशन काहीशी इक्वल आहे. पुढची चाल होती rook टेक्स D3, अजून एक प्यादा आनंदने मिळवलं. Rook E1, queen C8, queen एक्सचेंजची offer दिलेली आहे, कारण आनंदला खात्री होती की इथं queen जर एक्सचेंज झाली तर 2 हत्ती आणि एक्स्ट्रा प्यादी यांचा वापर करून तो एंड गेम मध्ये पांढऱ्या खेळाडूच्या 3 मोहऱ्यांना नक्की काउंटर करू शकतो. पण हे पांढऱ्या खेळाडूला देखील माहिती होतं, म्हणून त्याची चाल होती queen H5. त्याने queen एक्सचेंज केली नाही. ज्यानंतर पुढची चाल होती queen D7 आणि queen D7 ही काहीशी चुकीची चाल वाटतेय, because या चालीमुळे तुम्ही जर पाहिलं तर C5 घरावरच्या प्यादाचा सपोर्ट गेलेला आहे. कदाचित आनंदची काहीतरी कॅल्क्युलेशनमध्ये चूक झाली असेल किंवा नवीन काहीतरी व्हेरिएशन त्याच्या डोक्यात असेल, पण ही जी परिस्थिती आहे ही पाहिली तर तुम्हाला लक्षात येईल C5 प्यादाचा सपोर्ट कमी झाला. queen H5 यानंतर तुम्हाला असं वाटलं की समजा लेट्स एक रॅन्डम चाल खेळली असती जसे की A6, तर हत्ती पुढे येईल आणि एकाच वेळी राजा आणि वजीराला ट्रॅप करायचा प्रयत्न करू शकतो. पण हे पूर्णपणे चुकीचं व्हेरिएशन होईल. काळा खेळाडू शांतपणे हत्ती मारेल, त्यानंतर अगदी वजीर जरी एक्सचेंज केला तरी तुमच्या लक्षात येईल हे व्हेरिएशन सुद्धा काळ्या खेळाडूच्याच फेवर मधला आहे, म्हणजे हे खेळणं तरी शक्य नव्हतं. बट समहाऊ आनंदचं कॅल्क्युलेशन काहीतरी वेगळं असेल, त्याने queen H5 नंतर queen D7 ही चाल खेळली. पांढऱ्या खेळाडूने लगेचच queen टेक C5, C5 प्यादा मारलं, rook D1, आता हत्तीवरती हल्ला केलेला आहे. H4, पांढऱ्या खेळाडूने एक सेफ स्क्वेअर ओपन केला. Rook takes E1 check, knight takes E1, rook C8. म्हणजे आता 2 विरुद्ध 3 असे मोहरे एंड गेम मध्ये आहेत. आनंदकडे 5 प्यादी आहेत, पांढऱ्या खेळाडूकडे 3 प्यादी आहेत. त्यामुळे अजूनही परिस्थिती जी आहे ती काहीशी इक्वल आहे. या परिस्थितीत पुढची चाल होती queen F2, B4, king H2, A5, knight G2, A4, queen B6, rook C2. Queen B6 नंतर rook C2 ही चाल खेळली. आनंदने तुम्ही पाहिलं तर B4 प्यादा देखील सपोर्ट न देता तसंच सोडून दिलेला आहे. queen टेक्स B4, ज्यानंतर queen D5. आणि हाच आनंदचा प्लॅन होता की वजीर इकडे आल्यानंतर queen D5 चाल खेळून G2 घरावरच्या घोड्यावरती डबल अटॅक करायचा, ज्यामुळे राजा एका कोपऱ्यामध्ये अडकून राहिलेला आहे. पुढची चाल होती queen B8 check, king F7, queen A7 check, king G6, queen G1. आता पांढरा खेळाडूचा वजीर जो आहे तो कायम घोड्याला सपोर्टमध्ये अडकून बसलेला आहे. H5, A3, queen F3, bishop D6, king H7, bishop B4. आता bishop B4 चाल खेळून पांढरा खेळाडू जो आहे तो ए आणि बी कॉलम पूर्णपणे कंट्रोल करतोय. Rook F2, bishop C5. पुन्हा एकदा आता काळ्या हत्तीवरती अटॅक आहे म्हणून rook C2, bishop B4, rook F2, bishop C5. आणि अशा परिस्थितीत जर पुन्हा एकदा rook C2 चाल खेळली असती तर गेम ड्रॉ झाला असता, म्हणून rook F1, वजिरावरती अटॅक केला, queen D4, rook D1, queen F4. आता पांढरा खेळाडू जो आहे तो queen एक्सचेंजची ऑफर देतोय. या परिस्थितीमध्ये queen एक्सचेंज मात्र काळ्या प्लेअरसाठी थोडंसं डेंजरस असलं असतं, because तुम्ही जर पाहिलं तर शेवटी शेवटी मग अगदी पांढऱ्या प्लेअरकडे 2 मोहरे राहिले असते आणि काळ्या प्लेअरकडे एकच मोहरा राहिला असता. आणि दुसरी गोष्ट, काळी प्यादी आता एका ठिकाणी लॉक झाली असती. आणि एकच मोहरा असण्याचा धोका हा असतो की तुम्ही चेक देऊ शकता पण चेकमेट करू शकत नाही. म्हणजे एकट्या वजिराने सुद्धा तुम्ही चेकमेट करू शकत नाही, त्याला काहीतरी सपोर्ट हवा असतो. तर एकट्या हत्तीने चेकमेट होणं तर शक्यच नाही. म्हणून आनंदची चाल होती queen D5, त्याने queen एक्सचेंज केली नाही. पुढची चाल होती bishop B4, rook B1, queen F2, queen E4.
queen f4, पुन्हा एकदा queen एक्सचेंजची ऑफर आहे. queen e6, queen e6 नंतर queen f3 आणि queen f3 ही मात्र या डावातली सगळ्यात मोठी चूक, अगदी बिगेस्ट ब्लंडर वगैरे म्हणतात तसा प्रकार झाला. कारण यानंतर आनंदने विनिंग मूव्ह शोधून काढली, जी कोणती हे तुमच्या लक्षात आली असेलच, नसेल आली तर प्लीज हा गेम या ठिकाणी पॉज करा आणि चाल शोधायचा प्रयत्न करा. रेडी? या परिस्थितीमध्ये विनिंग मूव्ह होती queen h3 check. कारण तुम्ही जर पाहिलं तर आता पांढरा राजा कुठेही जाऊ शकत नाही, कंपल्सरी किंग टेक्स h3, ज्यानंतर rook h1 आणि हा चेकमेट झालेला आहे. तर अशा प्रकारे आनंदने queen सॅक्रिफाईस केली, पण पांढरा राजा चेकमेट केलेला आहे. आनंदकडे केवळ एक हत्ती आणि 4 प्यादी शिल्लक आहेत. पांढऱ्या खेळाडूकडे उंट, वजीर, घोडा, 3 प्यादी सर्व काही आहे, पण स्टील पांढरा राजा चेकमेट झालेला आहे. म्हणजेच तुम्हाला हे पण लक्षात येईल की अनेक वेळा chess मध्ये मटेरियल किती यापेक्षा पोझिशन काय आहे हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट असतं. तर I hope की तुम्हाला हा अमेझिंग गेम आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.